सेम कापड, कापड पण चांगलं आहे, तीनशे रुपयाला जोडी.
मस्त त्याच्या फक्त झालर लावलेलं आहे.
अच्छा, आणि थोडा शाईन मध्ये हा कपडा.
हा,
सोफा कव्हर बघूया दादा, हे कव्हर आणि हे धागे वगैरे असं काही निघणार नाही. तुम्ही आलात ना, तुम्हाला जर फ्रिज कव्हर करतो ना, कापड जे ना हे बघा डब्बल आहे. हा दोन नंबर, चार नंबर साठी पूर्ण आपले विकली जे असतात सॉकचे.
हे तीन नंबर आहे, चार नंबर.
हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर west मध्ये. दादर west मध्ये समोरच तुम्ही बघताय आयडियल आहे. आयडियलच्या अगदी समोर असलेलं हे स्टॉल आहे, ज्या स्टॉलवर आपण पडदे, सोफा कव्हर, साडी कव्हर, छोटे छोटे पाऊच असं आपण बघूया. पण त्याआधी तुम्हाला अजून एक मी लँडमार्क सांगते, फॅमिली स्टोअर त्याच्या अगदी खाली आहे. तर आता आपण इथे ना बघूया काय किंमत आहे आणि काय काय कपडा आहे, त्या कपड्यामध्ये पण बघूया वॉशेबल आहे की नाही. पण हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण आता बघूया पडदा बघूया आपण. कसा आहे दादा हा?
असं साडेतीनशेचे रेट आहे, डिस्काउंट करून दोनशे रुपयाला येतात.
दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला होलसेलच.
अच्छा, सांगताना
कापड जा आहे, नॉन ट्रान्सपरंट आहे,
एक मिनिट हा दादा, हे कपडा जाड आहे, व्यवस्थित आहे कपडा. सांगताना ते आपल्याला साडेतीनशे बोलतात आहे, पण बोलतात जर व्हिडिओ बघून कोणी आलं तर दोनशे रुपये देतील असंही सांगतात आहे.
सनलाईट वगैरे आत येणार नाही.
कपडा चांगला आहे, घरी आपण धुवू शकतो, दोन्ही करू शकतो.
चांगला आहे. मशीन वॉश, हँड वॉश दोघे वॉश करू शकतो.
आणि मला दादा ह्याच्यामध्ये साईज काय आहे, जसं
ते सात बाय चार आहे आणि विंडोचे पाच बाय चार आहे.
विंडोचे पण आहे तिथे, मला विंडोचा दाखवा जरा.
पाच बाय चार.
आजकाल आपला विंडोला जसे वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये बघतो तसेही पडदे यांच्याकडे आहेत.
बरोबर.
हे कसे आहेत?
ते असं सांगायचे पाचशे रुपये जोडी आहे, तीनशे रुपयाला जोडी आहे.
हा, तीनशे रुपये जोडी देणार तुम्ही.
तीनशेला जोडी. सेम कापड येतं सगळं.
हे बघा सेम कापड, कापड पण चांगलं आहे, तीनशे रुपयाला जोडी. जाड आहे कापड, मी थोडं जवळ ना दाखवते बघा, जाड आहे कापड बरंच आहे.
सनलाईट वगैरे आत येत नाही.
आणि याच्यात आपल्या कलर बरेच मिळतील.
कलर भरपूर भेटेल, सगळे कलर मध्ये डोर विंडो सगळे भेटेल.
हा, आणि हे सर्व, अच्छा हे सर्व, आणि हे पडद्यामध्ये दोनशे दोनशे रुपयाला.
सगळे याच्यातलंच कलर आहे. हे बघा. हा, दरवाजेचे दोनशे, विंडोचे दीडशे.
अच्छा दादा ते काय आहे? आणि तो पण पडदाच आहे.
ते झालरवालेच आहे, ते ओल्ड ओल्ड फॅशन आहे.
हा दाखवा मला. हा तरी पण दाखवा, छान वाटतं तो.
तो दाखवा.
अच्छा
कापड सेम असतं, त्याच्या फक्त झालर लावलेलं आहे.
अच्छा, आणि थोडा शाईन मध्ये हा कपडा असं आहे.
हा,
साईज काय ही?
सात बाय चार, डोरचे सात बाय चार, विंडोचे पाच बाय चार.
सात बाय चार. अच्छा, सात बाय चार मध्येच आहे सगळे पडदे.
हा, पाच बाय चार.
आणि विंडोचे तुम्ही सांगा पाच बाय चार. हे बघा असे. आणि याच्यात कलर मिळतील आपल्याला?
याच्यातलं नाही भेटेल, हे ओल्ड फॅशन आहे, मागच्या आहे, त्याच्यामध्ये कोण ठेवत नाही, असंच चालतं.
संपले ओल्ड साईज. हा
हे काय झालर जास्त कोण यूज नाही करत.
अच्छा, आणि हे कव्हर पण मला दाखवा डायनिंग टेबलचे.
डायनिंग टेबलचे कव्हर आहे, हे बघा.
हे बघा,
डायनिंग टेबलचे. त्याच्यात पण आपल्याला काय साईज आहे हा?
हे तीन बाय पाच आहे, याच्यामध्ये चार बाय सहा येतात, साडेचार बाय साडेसहा आणि लहान दोन बाय अडीच, असं वेगळे वेगळे साईज असतात.
अच्छा. हा. अच्छा. अच्छा अच्छा, क्वालिटी पण आहे ही, ही वेगळी क्वालिटी.
हा हा रेक्झिनचे चांगला क्वालिटी, याच्यामध्ये प्लास्टिक येतात, फॉर्म येतात.
हा. अच्छा. हा, प्लास्टिकचा एक बघूया आपण.
हा
हा एक दाखवा दादा मला नंतर. अच्छा, हा प्लास्टिक मध्ये ज्याच्यावर सगळे फळं आणि अशी फुलं आहेत ती.
हे बघा, हे प्लास्टिक आहे.
याची किंमत काय?
याच्या असं एकशे ऐंशी ची किंमत आहे, शंभर रुपये लागतात. आणि हे वाले दीडशे रुपये.
शंभर रुपयाला. हा प्लास्टिकचा आहे, हा शंभर रुपये सांगतात आहे.
आणि हा अडीचशेचे आहे, दीडशे रुपयाला, दीडशे रुपये, दीडशे रुपये, एकशे पन्नास.
अडीचशेचा आहे, तुम्ही कितीला देणार? दीडशे रुपयाला देणार हा सांगतात. आणि हा दाखवा, रेक्झिन मध्ये असेल ना?
हो, रेक्झिन आहे,
हा रेक्झिन मधला चांगला मला वाटला, मस्त आहे हा. याच्यात कलरही मिळतील ना?
कलर भेटेल.
आणि हे पण वॉशेबल आहे ना?
हा वॉशेबल आहे. हलकट झाला, ओला कपडा मारले टेबलवरच पुसून जातात ते.
हा, याची काय किंमत आहे?
हे पण अडीचशेचे दीडशे रुपयाला येतात, दीडशे रुपये.
दीडशे रुपये. मी तर सजेस्ट करेन तुम्ही आलात तर ते दोन दाखवले ना मी डायनिंगचे, त्यापेक्षा हे द्या, हे दीडशे रुपयाला छान आहे. हा तुम्ही छान दीडशे ला घेऊ शकता. हा एक दाखवा दादा कपड्यामध्ये थोडा. याची काय किंमत आहे?
याची किंमत सांगायची आहे असं तसंच अडीचशेचे आहे, ते तुम्हाला एकशे वीस पर्यंत येतात.
हा,
व्हिडिओ बघून आले एकशे वीस पर्यंत लास्ट.
तुम्ही शंभर एकशे, अच्छा लास्ट ते सांगतात एकशे. हा पण सांग, वेगळे वेगळे कलर मिळतील.
याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर भेटतात, चार पाच कलर डिझाईन भेटतात.
दादा मला सोफ्याचे कव्हर पण दाखवा. सोफा कव्हर बघूया. दादा या कव्हरचं कसं आहे ते सांगा, या फोटो मध्ये दाखवलंय त्याप्रमाणे.
हा तसं प्रमाणे आहे.
हा
हे एक सोफा दोन चेअरचे फोटो आहे. असा एल वाले असतात ना, त्याला पण येतात.
अच्छा, दाखवा हे ओपन करून.
हे बघा, इकडनं कट करायचे, एक दोन तीन हे सोफेला येतात आणि हे दोन कट करून हा कुर्सीला लागेल.
हा बरोबर, कट करून खुर्चीला येईल, खुर्च्याला.
कुर्सी ते कुर्सी ना, एल वाले सोफे तर त्याला दोन लागतात.
हा, पण हे खूप हेवी वाटतात आहे, चांगला मटेरियल आहे.
हा चांगला मटेरियल आहे. दुसरे नॉर्मल मटेरियल वाले हे आहे.
हा, आणि ह्याची काय किंमत असेल दादा?
त्याच्या असं पंचवीसशेचे आहे, सांगायचे रेट असतात, लास्ट रेट अकराशे रुपये असतो.
अकराशे. अच्छा, आणि हे मखमल मधला दाखवा शॉप मध्ये.
दुसरे असा
मस्त, हे पण तसेच आहे, मधनं कट केला की झाला.
हे बघा, हे पण तसंच आहे, पूर्ण सेट मट करून यूज करायचे. एक दोन तीन.
मी तुम्हाला दाखवते, त्यांनी जसं फोटो मध्ये दाखवलं ना, इथे कट करण्यासाठी ना अशी छोटीशी आहे ना नेट असते, तिथनं आपण असं कट केलं ना की मग तुम्ही ह्याला सोफ्यालाही लावू शकता आणि खुर्चीलाही आपण ठेवू शकतो असे.
आणि दादा ते काय आहे?
याच्यातलं जे प्रिंटेड आहे, प्लेन आहे.
अच्छा, हे प्लेन मध्ये ते प्रिंटेड आहे.
प्रिंटेड आहे.
आणि ह्याची किंमत काय?
याचे असा सांगायचे रेट पंधराशे सांगतात, नऊशेला विकतात.
हा,
आता व्हिडिओ बघून आले ना, सातशे रुपयेपर्यंत.
अच्छा, बघा सातशे रुपयाला तुम्हाला हे देतील sofa cover.
Machine wash, hand wash, दोघे वॉश.
दोन्ही वॉश आहे ना. अच्छा, आणि वॉशिंग मशीनचे कव्हर, बाकीचे कव्हर आहेत?
वॉशिंग मशीनचे कव्हर, फ्रीजचे टॉपचे कव्हर, dining टेबल cover, shower curtains, makeup pouch, jewellery pouch सगळे भेटेल.
हा, सगळे आपल्याला एक ह्याचा कव्हर दाखवा ना, वॉशिंग मशीनचा आणि फ्रीजचा.
कुठला? तुमचे हा, हे बघा, इकडनं उघडायचे.
मशीनचा कव्हर आहे हा. चेन. हा
इथं टॉप लोडिंग, सेमी ऑटोमॅटिक आणि फ्रंट ओपन तिघे असतात.
हा, अच्छा, असे.
हा, हे टॉप लोडिंगचे. सेमी ऑटोमॅटिकचे हाईट थोडे कमी असतात आणि रुंदी जास्त असतात.
रुंदी जास्त आहे, बरोबर.
आणि एक फ्रंट ओपन येतात, त्याला एकरे जीप असतात वर.
जी. आणि दादा ह्याच्यामध्ये एकच आपलं मटेरियल आहे,
मटेरियल एकच येणार, रंग भेटेल, चार सहा सात कलर डिझाईन भेटेल.
चार पाच कलर मिळतील. आणि ह्याची काय किंमत आहे?
त्याचे सात साडेतीनशेचे रेट आहे, लास्ट रेट दोनशे रुपये होतात. चांगला मटेरियल आहे, वॉशेबल असतात,
दोनशे रुपये चांगलं. आणि आतमध्ये मटेरियल मी दाखवते. मटेरियल आहे, जरी भिजलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम नसतो.
आणि हे सगळे तेच कलर आहेत.
हा, हे बघा, फोटो दिलेला आहे.
हे बघा, फोटो बघा.
Automatic, front open, semi automatic सगळे भेटते.
अच्छा, प्रत्येक केजी वाईज पण आहे इथे,
हा, हे द- दहा केजी पर्यंत कुठल्याही मशीन आहे.
कुठल्याही मशीनला आहे. म्हणजे बघा, ह्या इथे जसा फोटो दिलाय, सहा केजी पासून दहा केजी पर्यंत प्रत्येक मशीनला हे बस आहे. आता मला फ्रिज कव्हर एक दाखवा तुम्ही. फ्रिज कव्हर बघूया. हे साईडचे असे कप्पे आहेत वरून टाकण्यासाठी असे, आणि ह्याच्यात आपल्याला कलर मिळतील.
कलर डिझाईन भेटते. तीन मटेरियल आहे.
हा,
एक हा रेक्झिन आहे, एक हा पण रेक्झिन आहे, अजून एक कापड मध्ये पण भेटेल.
अच्छा, हा कापड मध्ये तीन टाइप मध्ये आपण घेऊ शकतो ना.
हे कापड फक्त तीन टाईप. हा, हे क्लॉथ आहे.
हे क्लॉथ मध्ये मला क्लॉथचा आवडला, त्याचं कारणही सांगते, धुतल्यावर आपल्याला ते बरं पडेल आणि हे धागे वगैरे असं काही निघणार नाही.
हम्म.
पाठीमागून असं प्लेन आहे, व्यवस्थित शिलाई पण यांनी केलेली आहे इकडे. पूर्ण मी सगळं बघते, कारण आपण घेणार कुठलीही वस्तू तर या गोष्टी नक्कीच चेक करतो. इथे तीन असे पॉकेट्स आहेत. याची काय किंमत आहे?
याची असं अडीचशेची किंमत आहे, दीडशे रुपयापर्यंत होते.
दीडशे ला देणार.
हे दीडशे, हा आणि हा शंभर शंभर रुपये आहे.
आणि ह्यातला जर कोणाला आवडला तर शंभर शंभर रुपयाला. हा दादा सांगतात आहे शंभर रुपयाला.
त्याच्यामध्ये एक साधेवाले पण असतात.
त्याच्यात साधे मध्ये पण असतात. हा पण आहे शंभर रुपयाला.
साधेवाले हे घेणार, हे साठ रुपयेपर्यंत.
हा हा साठ रुपयाला. अच्छा, साठ रुपयावाले पण कोणाला पाहिजे असतील तर त्यांनाही मिळेल. हा फ्रीजचा कव्हर आहे दादा. आणि हे काय आता?
तो पण फ्रिज कव्हरच आहे, कॉटनचे.
हो, कॉटनचं हे पण छान आहे, मस्त. याची काय किंमत?
ते पण अडीचशेचे आहे, दीडशे रुपयाला येतात.
दीडशे ला देणार. तुम्ही आलात ना, तुम्हाला जर फ्रीज कव्हर घ्यायचंय तर म्हणजे तुम्ही हात लावल्यावर तुम्हाला कळेल की एकदम बेस्ट आहे. दीडशे रुपयामध्ये हे दादा देणार आहेत आपल्याला. मस्त आहे, कपड्याचं आहे. हे एक आवडलं मला आणि मग मगाशी दाखवलं कपड्यामध्ये ते एक छान आहे.
आता आपण कव्हर बघूया साडींचे वगैरे कसे आहेत दादा हे? ट्रान्सपरंट आहे हा.
हे ट्रान्सपरंट आहे, एसीचे क्लिअर असतात झाड, बॅकची चेन लावलेले आहे याच्यातलं आणि वरलक्सीलाही हँडल पण दिलेले आहे.
हा हा हा
हे आपल्याला आता दोनशे पन्नासचे रेट आहे, दीडशेला विकतं.
हम्म.
व्हिडिओ बघून आले ना शंभर रुपयाला.
ओ बघा <laughs> दादा, तुम्ही व्हिडिओ बघून बोलताय डायरेक्ट शंभर रुपये.
नाही, चांगला मटेरियल आहे, ऍडव्हर्टायझिंग साठी आहे.
हा शंभर रुपये चार.
शंभर रुपयाला हा शंभरला.
हा
हे पण हे बॅगचे कापड आहे, हे पण शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला, शंभर शंभर रुपयाला तुम्हाला असे कव्हर मिळतील आणि रुंदही भरपूर आहे, मस्त आहे. कलर्सही मिळतील ना आपल्याला?
हा कलर याच्यातला कलर भेटेल, याच्यातला एकच कलर आहे.
अच्छा, आणि हे छोट्या मग हा कितीला देणार?
आणि हे साधेवाले हे शंभरला चार, चार.
शंभरला चार. त्याच्यामध्ये तुम्ही आलात आता जर कोणाला वाटायचे जरी असेल हळदी कुंकासाठी तर शंभरला चार येते. हेही छान आहे कव्हर.
आणि हे डबल कापडवाले हे पस्तीस रुपयाला येणार.
अच्छा, डबल कपडे. हा सिंगल कपडा आहे, मी तुम्हाला सांगते, पण हा जास्त टिकणार नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता.
हे सिंगल. हा
आणि हा बेस्ट आहे, ह्याचं कारणही सांगते. ह्याच्यामध्ये ज्यावेळी आपण चेक करतो ना, कापड जे ना हे बघा डब्बल आहे, म्हणजे आपण वॉश जरी केला ना तरी खराब होणार नाही असं कापड.
रंग पण भेटेल,
याच्यात कलर पण आहे ना, इथे पाच सहा कलर आहेत.
कलर भेटेल, पाच सहा कलर भेटेल.
हे बघा याच्यामध्ये बरेच कलर आपल्याला मिळतील. आता हे ते तेच आहेत.
ते तेच आहे, हे सगळे पाऊच आहे.
आणि हे पाऊच सगळे.
हे बघा, हा बटवा आहे, हा पोटली आहे.
हा हा कसा आहे बटवा, कसा आहे हा?
हे हे आणि हे दोघे सेम नव्वद रुपयाचे रेट आहे, असा पन्नास रुपये पर्यंत.
पन्नास पन्नास रुपयाला आहे हे. आला तर नक्की या स्टॉलला भेट द्या तुम्ही. आणि हे पर्स आहे ते.
दुसरं असं आहे, हे बघा, हे तीनचे सेट आहे, एक दोन तीन, वेगळे वेगळे तीन पाऊच आहे.
हा हा
आणि साईडला पॉकेट पण आहे सगळ्याला, सगळ्यामध्ये साईडला पॉकेट आहे.
अरे वा, मस्त मस्त आहे.
नऊ चेन आहे टोटल.
अच्छा, हे पूर्ण तीन सेट कसं आहे?
हा पूर्ण सेट आहे दोनशे रुपयाचे, एकशे दहा रुपयाला आहे.
हा एकशे दहा ला देणार.
हा पूर्ण सेट
मला तुम्हाला आवडेल दाखवायला. ह्याच्यामध्ये आपल्याला जर कुठे बाहेर जायचंय, एकच आपल्याला पर्स अशी पाहिजे नसेल, पर्स मध्ये छोटे पाऊच, तर इथे मेकअपचं आपलं सामान पण छान राहील. ह्याच्यामध्ये आपले चिल्लर्स वगैरे राहतील, ह्याच्यामध्ये आपले I D किंवा मोबाईल वगैरे राहील. हे पूर्ण सेट कसा बोलला दादा?
एकशे दहा रुपयाला.
एकशे दहा रुपयाला. आणि याच्यातही तुम्हाला कलर मिळतील.
दुसरं एक असं आहे, हे बघा, हे पण पाऊचेस आहे, डबल कोटेड आहे, आतमध्ये नेट आहे, चारचे सेट आहे.
आता हे काय आहे दादा? हा हा लहान लहान चारचा सेट आहे. एक नंबर, हा दोन नंबर, चार नंबर.
हे तीन नंबर आहे, चार नंबर.
हा पूर्ण सेट कसा?
अडीचशेचे दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला तुम्हाला हा पूर्ण सेट मिळेल. लहान मोठा, लहान त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा नाही, त्याच्यापेक्षा लहान. मस्त आहे.
आणि याच्यातला दुसरं असं आहे बघा, असं आहे, हे तीनशे सेट आहे प्लेन वाले.
अच्छा, तीन चार, पण हा मोठा आहे दादा.
हा हे प्लेन आहे, सिंगल कोटेड.
हा
तीनशे सेट हे पण असतात.
अच्छा, तीनशे सेट आहे, हेही बघूया आपण.
हे बघा,
वाव, तीनचा सेट आहे, असंही तुम्ही घेऊ शकता. याची शंभर रुपये.
हे शंभर रुपयाला.
याची किंमत जी नेटची तुम्ही सांगितली ती दीडशे रुपये, कारण ते जाड पण आणि नेट पण आहे व्यवस्थित, रबर कोटेड.
हा, ते ते दीडशे रुपयाला. जाड डबल कोटेड आहे, चारशे सेट.
आणि हे शंभर रुपये. याच्यात आपल्याला कलर्स मिळेल.
कलर भेटेल.
आणि हा काय आहे दादा?
हा वेगळा आहे, हे बघा. अच्छा, आतमध्ये कापड आहे पूर्ण, तीनशे सेट आहे.
हे कसं? अच्छा, हे छान आहे. याच्यात बँगल्स वगैरे आम्ही सगळं पूर्ण कापड आहे.
हे बघा. सगळे ठेवू शकतो. आतमध्ये पूर्ण कापड लावलेलं आणि एसीचे पूर्ण क्लिअर आहे, झाडवाले क्लिअर आहे.
हा,
ते पूर्ण सेट दोनशे पन्नास ला आहे.
ओ my God, <laughs> दोनशे पन्नास ला मस्त आहे हा सेट पूर्ण आणि चांगलाही आहे. वरून प्लास्टिक आहे आणि आतून आहे ना हा कपडा आहे पूर्ण याच्यावर. आणि हा तीनचा सेट आहे अडीचशे रुपयाला आहे. मस्त.
अजून एक असा आहे बघा.
हा, थोडा तो शाईन वाला येतो तो ना.
हा बघा, हे तीनशे सेट, ते तीन जॉईंट आहे पूर्ण.
अरे वा, मस्त.
तीन असा पूर्ण जॉईंट आहे.
हा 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 जॉईंट मध्ये डायरेक्ट उचलला की झालं.
हा हा सगळे येतात.
हम्म, याची काय किंमत आहे दादा?
हे अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला. चेन मजबूत आहे ना?
चेन सगळे बॅकची चेन वापरली.
मी काही अशी आता तुम्हाला जी व्हिडिओ मध्ये दाखवले, मी चेन चेक केली. तुम्ही आलात की चेन वगैरे सगळं चेक करून घ्या जर तुम्ही ह्या स्टॉलला भेट देताय तर. आणि हे पण दाखवत ना.
दुसरा असा आहे बघा, pant folder, pant T shirt वगैरे ठेवायला.
हा, पॅन्ट इथे बरोबर असे टाकण्यासाठी रॅक मध्ये.
हा हा आणि फोल्डेबल असतात.
हा, झालं की फोल्ड होणार ना पॅन्ट साठी.
हे बघा, आता फोल्ड पण करू शकतो. हे बघा,
मस्त. ते एक बघूया आपण.
हा सॉक्स वगैरे काही ठेवायला.
हो, सॉक्स ठेवण्यासाठी पूर्ण आपले विकली जे असतात सॉक्सचे कपड्यांसहित त्याच्यासाठी. आणि जसं सांगितलं इथनं आपण फोल्डिंग करू शकतो.
एक असा आहे,
हा, हे कसं आहे दादा?
हे खाली फायबर वाले आणि आतमध्ये स्टँड आहे.
हा, इथे फायबर स्टँड आपण वरती करू शकतो, फोल्डेबल आहे.
हा, फोल्ड फोल्डेबल आहे, फोल्डेबल आणि डबल कापड आहे. साईडला कापड डबल, याच्यामध्ये सिंगल पण असतात, ते आम्ही ठेवत नाही.
हे बघा, हे असे आहे ना, ह्याला स्टँड आहे आणि हा आपण फोल्ड पण करू शकतो. आणि आत इथे जे इथे काय मटेरियल आहे बोललो?
फायबर दिलेलं आहे.
फायबर आहे,
हे बघा, तुटणार नाही.
फायबर आहे, तुटणार नाही. आणि आपण हे असं खाली टाकून ओपन करू शकतो.
हा, वॉर्डरोब मध्ये कुठे ठेवू शकतात.
हम्म, कधी कधी कपडे मिसप्लेस होतात ना छोटे छोटे, त्याच्यासाठी छान.
दुसरं एक असं आहे शर्ट कव्हर. हे बघा, हे शर्ट ठेवायला.
हा, शर्टचं पण मला दाखवा.
हे बघा, हे शर्ट, टी शर्ट, पॅन्ट वगैरे ठेवायला.
इथना ठेवलं की झालं.
हा, आणि फोल्डेबल असतात, ते काढले की असं फोल्ड होतात.
हम्म, मस्त. आता दादा मला किंमत सांगा, ह्याची काय किंमत आहे?
हे एकशे दहा रुपयाला.
हा,
हे एक एक हा हे वाले एक
शर्ट ठेवण्याचं जे हे जे कव्हर आहे एकशे एकशे दहा रुपये.
एकशे दहा, हे एकशे वीस,
हे जे हे आपल्याला कशासाठी?
एकशे वीस रुपये पॅन्ट, टी शर्ट वगैरे ठेवायला.
अच्छा, पॅन्ट टी शर्ट ठेवण्यासाठी एकशे वीस रुपये. आणि आपण सॉक्सचं बघितलेलं ते
ते दीडशे रुपयाला, बारा कंपार्टमेंट असतात.
बारा कंपार्टमेंट दीडशे रुपयाला.
काय आहे उद्या?
हे दीडशे रुपयाला सॉक्स ठेवण्यासाठी. किंवा अजून आपण रुमाल वगैरे पण ठेवू शकतो सेट वाईज.
आहे एक असा
लॉन्ड्री कव्हर ना हे? हे मोस्टली आहे ना, जाळी आहे ना, जास्त आपण कपडे टाकला ना तर फाटतं माझ्या मते, तर ह्याच्यापेक्षा हे बेस्ट वाटतं. हे कसं आहे दादा?
क्लॉथचं हे दीडशे रुपयाला, हे शंभर रुपये.
अच्छा, दीडशे आणि शंभर रुपये. लॉन्ड्री कव्हर असे गोल आहे, दीडशे रुपये सांगतात आहे. असं. या दादांकडे तुम्ही आला तर बरंच काही तुम्हाला इथे घेता येईल. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किमती सहित सांगितलंय, तर नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर आला तर दादांना सांगा हा व्हिडिओ बघून आलोय, बरोबर ना दादा?
हो.
तीच जी व्हिडिओमध्ये किंमत सांगितली त्याच किमतीत ते इथे तुम्हाला नक्की देतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
जनता आहे.
भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
की करी फोटो.